नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. कालभैरव जयंतीबद्दल संपूर्ण माहिती. तुमच्या घराच्या आजूबाजूला मंदिर नसेल तर घरच्या घरी आपण कशी पूजा करू शकतो, घरी काय नैवेद्य दाखवायचा आहे आणि घरी दाखवलेल्या नैवेद्याचं काय करायचं आहे, या दिवशी सेवा करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमच्या घराच्या आजूबाजूला तुमच्या कॉलनीत शहरात कालभैरवांचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाताना घरून कोणत्या पाच वस्तू न्यायच्या आहेत आणि त्या तिथे अर्पण करायच्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच वेळेला बघा, माझ्या घरावर कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा लोक आमच्यावर जळतात, घरामध्ये सतत भांडणं कटकटी होतात, वाईट गोष्टी वगैरे सगळ्या आहेत. तर आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी नष्ट होऊन सुखशांती येण्यासाठी काय करावं या दिवसापासून हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सनातन धर्मानुसार कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमी नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकरांच्या रौद्र रूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. यंदा दोन हजार चोवीस मध्ये अष्टमी तिथीची सुरुवात जी आहे ती बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होत आहे आणि अष्टमी तिथी जी आहे ती तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी संपत आहे. आणि आपल्याकडे आपण काय ना की जे सणवार व्रत वैकल्य असतात ते उदय तिथीनुसार साजरे करतो, त्यामुळे उदय तिथीनुसार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कालभैरव जयंती जी आहे ना ती आपण साजरी करणार आहोत. या दिवशी कालभैरवांचं अवतरण झालं होतं. धार्मिक मान्यतेनुसार जे लोक भगवान कालभैरवाची पूजा करतात त्यांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच वाईट शक्तींपासून त्या घराचं, त्या कुटुंबाचं संरक्षण होतं. त्यामुळे यंदाची कालभैरव जयंती जी आहे ती तुम्ही आवर्जून साजरी करा. त्याचबरोबर मी तुम्हाला शुभ मुहूर्त सुद्धा या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तसं तर बघा, तुम्ही आपण सकाळी आपलं स्नान वगैरे झालं, देवपूजा वगैरे करतो त्यावेळेला ही पूजा करू शकतो, पण या मुहूर्तामध्ये जर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं तर आवर्जून करा, कारण या मुहूर्तामध्ये पूजा केली तर असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. तर सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत कालभैरवाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्ये झालं तर ठीक आहे, नाही झालं तर आपल्या वेळेनुसार केलं तरी सुद्धा चालतं. परत एकदा मी तुम्हाला सांगत आहे. आणि या वेळेमध्ये जर आपण पूजा केली तर सुख, शांती आणि समृद्धी राहते, म्हणजे अधिक जास्त लाभ. असं पण आपण केलं तर लाभ मिळणार आहे, पण त्या मुहूर्तामध्ये केलं तर आपण म्हणतो ना की बघा विशिष्ट असे काही तिथी असतात, विशिष्ट असे काही मुहूर्त असतात, दिवस असतात की त्या दिवशी त्या मुहूर्तामध्ये जर काही आपण विशिष्ट गोष्टी केल्या तर त्याचा लाभ अधिक आपल्याला हजारो पटीने जास्त मिळतो. तर तसंच काही आहे, बाकी दुसरं काहीही नाहीये. कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. दार स्वच्छ करा, दारामध्ये रांगोळी काढा. तुमच्या घरी किंवा तुम्हाला अवेलेबल होत असतील तर आंब्याच्या पानाचं तोरण जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. आता बघा, बरेच जण म्हणतात की हा काही मोठा सण नाही, हे नाही, पण जेव्हाही कधी तसं तर बघा मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा अशा सुद्धा तिथीला आपल्या दरवाजाला जे आहे ना आंब्याच्या पानाचं तोरण लावावं, जर तुम्हाला इझिली आंब्याची पानं उपलब्ध होत असतील तर. यामुळे काय होतं की सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते आणि जे काही आपण दोष म्हणतो आपल्या जागेत असतील, आपल्या घरात असतील, जी काही नकारात्मकता आहे ना ती दूर राहते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण खेळत राहतं. म्हणून तुम्हाला सांगत आहे, मिळाली तर आंब्याची पानं आवर्जून आपल्या दरवाजाला लावा, नाही मिळाली काही हरकत नाही. आता कालभैरव जे आहेत ते महादेवांचंच रूप आहे, त्याच्यामुळे आपल्या देवघरामध्ये या दिवशी पूजा करत असताना जे शिवलिंग आहे, महादेवाची पिंड आहे, त्याच्यावर अभिषेक करा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने. अभिषेक झाल्यानंतर देवघरामध्ये शिवलिंग जे आहे ते व्यवस्थित जसं आहे तसं ठेवायचं. न रंगवलेली वस्त्रमाळ म्हणजे जे कापसाचे वस्त्र असतात ते न रंगवलेले अर्पण करायचे. बेलपत्र असेल, पांढरी फुलं असेल, पांढऱ्या अक्षदा असतील त्या शिव शिवलिंगाला अर्पण करायच्या आहेत. आणि या दिवशी आवर्जून कालभैरवांना बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात याचा नैवेद्य दाखवायचा आहे घरच्या घरी. आणि त्यानंतर अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आता सकाळी आपण हा अभिषेक पूजा केली, नैवेद्य दाखवला तरी चालेल. कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीला म्हटलं, दिवा देवाजवळ लावून वगैरे तरी सुद्धा चालतं, किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर दोन्ही वेळा तुम्ही कालभैरवाष्टक म्हटलं तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने साधी सोपी ही जी पूजा आहे ना ती आपल्याला घरच्या घरी करायची आहे, खूप काही अवघड असं काही नाही. आता तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कालभैरवचं मंदिर असेल, तुम्हाला मंदिरामध्ये जायचं असेल तर अशा वेळेला आपल्याला आपल्या घरून काय करायचं आहे. आणि हो, या दिवशी घरी जरी आपण कालभैरवाची म्हणजे महादेव शिवलिंगाची पूजा करत आहोत आहोत कालभैरव म्हणून, तर त्यांच्या समोर एक मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा लावायचा आहे कालभैरवांचं स्मरण करून. म्हणजे जो तेलाचा दिवा आपण लावतो तो तर लावायचाच आहे, पण एक मोहरीच्या तेलाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जात असाल तेव्हा मोहरीच्या तेलाचा एक दिवा म्हणजे मातीची पणती घ्या, दुसऱ्या छोट्याशा एखाद्या डब्बीमध्ये मोहरीचं तेल वगैरे घ्या, त्याचबरोबर काळे उडीद थोडेसे घ्यायचे आहेत, काळे तीळ घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर घ्यायची आहे. नारळ तुमच्या भागामध्ये जसं मिळतं तसं घेऊ शकता, शेंडीसहित किंवा शेंडी काढलेलं कॉमेंटमध्ये विचारतात म्हणून सांगितलं. या दिवशी कालभैरव मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असते. संध्याकाळी चार नंतर कालभैरव मंदिरामध्ये आपल्याला जायचं असतं. संध्याकाळी जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाता तेव्हा तुम्हाला जर शक्य झालं तर बाजरीची भाकरी, हे वांग्याचं भरीत जे आहे, कांद्याची पात जी आहे, हा नैवेद्य तुम्ही मंदिरामध्ये घेऊन गेला तरी चालेल, जर तुम्ही घरी पूजा केली नसेल तर. आणि तुम्ही घरी सुद्धा पूजा केली आहे, मंदिरात सुद्धा तुम्हाला नैवेद्य घेऊन जायचा आहे तरी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, काही हरकत नाही. मंदिरामध्ये गेल्यानंतर सुरुवातीला आपण जे तेल आणि पणती नेलेली आहे, मोहरीचं तेल पणती, तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर जे काळे तीळ, काळे उडीद आपण घेतलेले आहेत ते अर्पण करायचे आहेत. नारळ खडीसाखर घेतलेली आहे तर नारळ फोडू नका, शक्यतो तिथेच तुम्ही अर्पण करा. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, बऱ्याच वेळेला बघा संकट अडचणी असतात, तर हे हे माझ्यावरचं संकट टळू द्या किंवा ह्या ह्या अडचणीमधून मला बाहेर काढा, अशी प्रार्थना करून विनंती करून कालभैरवांना ते खडीसाखर आणि नारळ जे आहेत अर्पण करायचं आहे. आणि जो नैवेद्य आपण तुम्ही घेऊन गेलेला असाल सोबत तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि नसाल तर मग हे सगळं अर्पण करून तिथे बसायचं आहे थोडा वेळ. आता दर्शन घेतलं की लगेच परत नाही यायचं, ठीक आहे. तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसायला जागा नसेल ना, आजूबाजूच्या कोणत्या परिसरामध्ये बसा, कारण या दिवशी ते तत्व जे असतं ना, दैवीय तत्व, ते जास्त प्रमाणामध्ये असतं. म्हणून त्या मंदिराच्या आवारामध्ये तरी थोडंसं आजूबाजू आजूबाजूला तुम्ही बसा आणि तिथे अकरा वेळा शक्य झालं तर कालभैरवाष्टक मंदिरामध्ये सुद्धा म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. दर्शन वगैरे सगळं घेतल्यानंतर कोणाच्या घरी किंवा कुठे दुकानात वगैरे दुसऱ्या कामाला जाऊ नका, डायरेक्ट घरी या, कारण ती सकारात्मक ऊर्जा आहे ना ती डायरेक्ट आपल्या घरी येऊ द्या. कारण आपण दुसरीकडे वगैरे गेलो ना तर त्याला त्याचा जो लाभ आहे त्या व्यक्तीला मिळतो असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे दर्शनाला वगैरे गेल्यानंतर डायरेक्ट आपल्या घरी यायचं. आणि या दिवसापासून ज्या सगळ्या म्हणजे शत्रूचा त्रास वगैरे ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं, आपल्या घराचं कुटुंबाचं संरक्षण व्हावं, यासाठी दररोज अकरा वेळा कालभैरवाष्टक आपल्या घरामध्ये मोठ्याने किमान स्वतःला ऐकू येईल अशा आवाजामध्ये म्हणत चला. अकरा वेळा शक्य नसेल ना तर तुमच्या याच्यानुसार पाच वेळा, सात वेळा, तीन वेळा अशा पद्धतीने म्हणा, पण दररोजच्या आपल्या नित्यसेवेमध्ये ना कालभैरवाष्टक तुम्ही ठेवा. ज्या वाईट शक्तींपासून जे आहे ना तुमचं तुमच्या कुटुंबाचं कायम संरक्षण होईल, कारण ही न्यायाची देवता आहे. या देवतेला असत्य गोष्टी किंवा खोटेपणा जो आहे ना तो पटत नाही आणि तुमचं वाईटापासून ही देवता संरक्षण सुद्धा करते, कारण महादेवांचं हे रौद्र रूप आहे. त्याच्यामुळे या दिवसापासून कालभैरवाष्टक म्हणायला किंवा तुमच्या मोबाईलवर, टीव्हीवर सकाळी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे दिवे लागणीच्या वेळेला आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये लावा. आणि दररोज नित्यसेवेत जरी तुम्हाला म्हणायचं असेल ना, तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला म्हणू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावला आणि कालभैरवाष्टक म्हटलं अगरबत्ती लावून तर ही सेवा सुद्धा अतिशय उत्तम आहे. तर या पद्धतीने कालभैरव जयंती जी आहे ना ती आपल्याला साजरी करायची आहे. आणि घरी जो दाखवलेला नैवेद्य आहे भाकरीचा, भरीत आणि जे कांद्याची पात वगैरे, तो नैवेद्य आहे ना तुमच्या घराच्या आजूबाजूला काळं कुत्रं असेल ना तर त्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आणि आता काळं कुत्रं वगैरे आजूबाजूला नाही तर आजूबाजूला एखादं मोठं झाड वगैरे काही असेल ना तर तिथे तुम्ही नेऊन ठेवा. कोणते प्राणी जे आहेत ना ते खातील. असं उकिरड्यावर वगैरे ठेवू नका. स्वच्छ झाड वगैरे कुठे असेल किंवा कुठे प्राणी आहेत, आता कुत्रं मिळालंच नाही पण कुठे प्राणी आहेत तुम्हाला दिसत आहेत कुठे बसलेले जमलेले, तर तिथे तुम्ही खायला ठेवलं तरी सुद्धा चालतं, काहीही हरकत नाही. नमस्कार.